मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींचा जो पगार गेल्या तीन ते चार महिन्यापासून रखडलेला आहे, तर या संदर्भात नवीन अपडेट माहिती आपल्याकडे प्राप्त झाली आहे आणि यानुसार ही अत्यंत आनंदाची चांगली बातमी असून पाहू शकता दहा सप्टेंबरपर्यंत सगळ्यांचा जो पगार आहे विद्यावेतन राहिलेलं, त्याचबरोबर आता चालू महिन्याचं हे सुद्धा जमा होणार आहे ऑगस्ट महिन्यापर्यंत. तर या संदर्भात काय नक्की अपडेट आली आहे ही आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये जे आंदोलन आहे म्हणजे आपण कार्यकाळ वाढ किंवा कायमस्वरूपी करण्यासाठी जे आंदोलन करत आहोत, आंदोलन केलं आहे, या संदर्भात शासनाकडून काय जी त्यांची भूमिका आहे ही कधीपर्यंत मांडली जाणार आहे. तुकाराम बाबा त्यांची जी भूमिका आहे काल त्यांनी गुरुशन चॅनलवर मांडली आहे, तुम्ही चेक केली असेल, लाईव्ह ते आले होते, म्हणजे ॲक्टिव्ह झालेले आहेत. तर या संदर्भात नक्की त्यांची भूमिका काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हजेरी पत्रक ए बी एस बाबत नक्की पुढची अपडेट आपल्याकडे प्राप्त काय अपडेट प्राप्त झाली आहे. त्याचबरोबर पाहू शकता आता यामध्ये आपण पगारासंदर्भातली पहिली अपडेट प्राप्त जी प्राप्त झाली आहे हे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर पाहू शकता यामध्ये जे आपल्याकडे अपडेट प्राप्त झाली आहे यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण सहाय्यक संघटना जी आहे महाराष्ट्र राज्य विराग धडक जो छत्री मोर्चा आहे या अगोदर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या अंतर्गत. तर पाहू शकता यानी हे तीन सप्टेंबरचं जे निवेदन आहे हे दिलेलं आहे. आता निवेदनामध्ये काय म्हटलंय पाहू शकता, यामध्ये आयुक्त जे आहेत यामध्ये जिल्हा कौशल्य म्हणजे पूर्ण महाराष्ट्र राज्याचं कौशल्य व उद्योजकता ठीक विभाग जो आहे यांच्यासाठी हे निवेदन हे परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे, लेटर जे आहे हे दिलेलं आहे. पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचे मानधन पाच ते सात महिन्याचं हे रखडलं असून पाहू शकता यामध्ये जे अपडेट आहे तुम्हाला समोर दाखवण्यासाठी पुन्हा एकदा दाखवतो. पाहू शकता पुन्हा एकदा हे परिपत्रक अशा पद्धतीने काढलेलं आहे. बालाजी पाटील चाकूरकर यांच्या अंतर्गत आयुक्त जे आहेत आयुक्त साहेब कौशल्य आणि उद्योजकता विका विकास विभाग यांच्यासाठी हे परिपत्रक जे आहे लेटर त्यांनी दिलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा मानधन पाच ते सात महिन्याचं हे रखडलं असून पाहू शकता त्यांचा जो मानधन आहे हे कार्यालयामध्ये पाहू शकता टाळे लावणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कार्यालयास जर दहा सप्टेंबरपर्यंत त्यांचा जो पगार आहे विद्यावेतन जमा झालं नाही आहे तर या पद्धतीने त्यांनी सरळ जे धडक जे आहे यामध्ये सांगण्यात आलं आहे, लेटर जे आहे पाहू शकता. वरील विनंती वरील विषय विनंती आहे की आत्तापर्यंत पाहू शकता दहा वेळा आपली जी अहवाल आहे कार्यालयाकडे भेट देऊन जी माहिती आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत त्यांचा जो पगार आहे ही विनंती करण्यात आली होती की त्यांचा जो मानधन आहे हे रखडलेलं आहे, तर आपणास दोन दिवसामध्ये मानधन पाहू शकता अकाउंटवर टाकण्याचे त्याचबरोबर पाहू शकता सांगितलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात या पद्धतीने कार्यवाही झालेली नाही आहे. तर पाहू शकता यासाठी जी कार्यालयास आपल्या कार्यालयास ही जाग यावी म्हणून पाहू शकता दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जर मानधन निघाले नाही, मानधन जर प्रशिक्षणार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालं नाही तर कार्यालयास टाळे ठोकले जाईल, अशा पद्धतीने त्यांनी पूर्णपणे डिटेलमध्ये जे पत्रक आहे हे पत्रक जिल्हा कौशल्य विकास विभागाचे जे मुख्य आयुक्त आहेत यांच्यासाठी जाहीर केलं आहे. तर या कारणामुळे पाहू शकता अद्यापही आपल्याला जी माहिती प्राप्त झाली आहे, आता पाहू शकता काही ठिकाणी काही जिल्ह्यांच्या म्हणजे काही ज्या आस्थापना आहेत यांच्याकडून मला किंवा आपल्याला जी माहिती प्राप्त झाली आहे पाहू शकता या पद्धतीने माहिती त्यांच्याकडे म्हणजे जो पगार आहे पाहू शकता. तर समजा काही प्रशिक्षणार्थी एप्रिलमध्ये रुजू झाले तर एप्रिल, मे, जून, जुलै असा चार महिन्याचा तीन ते चार महिन्याचा त्यांचा पगार हा रखडलेला आहे. आता याचं कारण काय सांगितलं जात आहे तर पाहू शकता आता समजा पन्नास ते साठ प्रशिक्षणार्थी समजा त्या ठिकाणी रुजू आहेत प्रत्येक आस्थापनेमध्ये, म्हणजे विविध आस्थापना असतील यामध्ये रुजू आहेत, तर इथे काय झालं आहे पाहू शकता पन्नास ते साठमधील जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचे कागदपत्र बरोबर अपलोड आहेत, त्यांचं व्हेरिफिकेशन पूर्ण झालं आहे. त्याच्यानंतरनं एक चार ते पाच प्रशिक्षणार्थी त्यामध्ये असे आहेत ज्यांची कागदपत्र जी आहेत कागदपत्रामध्ये काहीतरी चुका आहेत, व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे, त्यामुळे त्यांचा सगळ्यांचा पूर्ण जे जिल्ह्या तालुक्याच्या ठिकाणी असणारे जे सगळे प्रशिक्षणार्थी आहेत यांचा पगार रखडलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सिस्टीम जे आहे ए सी लेवल आहे, डी सी लेवल आहे, त्याच्यानंतर कमिशनर लेवल आहे, बँक व्हेरिफिकेशन आहे, या सगळ्या प्रोसेसमध्ये हा पगार कुठे ना कुठेतरी प्रत्येकाचा हा अडकून राहिलेला आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी युद्धपातळीवर काम केलं जाणं आवश्यक आहे. गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये पूर्ण काम जे आहे जवळजवळ ठप्प झालं होतं, परंतु आता पाहू शकता ही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे. या पद्धतीने बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी सुद्धा त्या पद्धतीने माहिती दिली असून पाहू शकता दहा सप्टेंबरपर्यंत त्यांनी अल्टिमेटम दिला असून दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सगळ्यांचा पगार हा जमा होणं आवश्यक आहे. या संदर्भात लवकरच जी भूमिका आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार आयुक्तालय यांच्या मा-, मार्फत सुद्धा आपल्याला काहीतरी अपडेट प्राप्त होईल. तर हा झाला पगाराचा विषय. तो पगार जो आहे आता पाहू शकता ऑगस्ट महिन्यासाठीचं जे प्रशिक्षणार्थी आहेत ऑगस्ट महिना पूर्ण झाला आहे तर त्याचेसुद्धा त्यांचं हजेरीपत्रक अपलोड करण्यासाठी त्यांची संबंधित आस्थापना आहे यांनी पूर्ण प्रोसेस करण्यासाठी त्यांची हजेरीपत्रक ही मागवलेली आहेत, परंतु मागच्याच महिन्याचा पगारसुद्धा अजून रखडलेला आहे. तर अशी अपेक्षा आहे ह्या महिन्याचा म्हणजे ऑगस्ट महिन्याचा आत्तापर्यंत रखडलेला तीन ते चार महिन्याचा पगारासोबत ऑगस्ट महिन्याचा पगारसुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणं अशी अपेक्षा प्रशिक्षणार्थी करत आहेत. पगाराचा विषय झाला, पाहू शकता आता आंदोलनाबाबत आपल्याकडे अपडेट प्राप्त झाली आहे. तर अभिलालदादा देवरे यांचं जे आंदोलन आहे धुळे सुट्टेपाडा या ठिकाणी आंदोलन सध्या सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची माहिती आपल्याकडे प्राप्त झाली आहे. तुकाराम बाबांनी त्यांना कॉल करून त्यांचा जो सहभाग आहे, त्यांचा जो सपोर्ट आहे हा दर्शवलेला आहे. त्याचबरोबर स्वतः प्रत्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांना सपोर्ट जो आहे त्या ठिकाणी दिलेला आहे. आपला सहभाग जो आहे आपली जी याच्यामध्ये दर्शवलेला आहे. याच पद्धतीने प्रत्येक जिल्हा अध्यक्षसुद्धा, जिल्ह्याचे अध्यक्ष जे आहेत छत्तीस जिल्ह्याचे, हे त्या ठिकाणी जाऊन त्यांचा जो सहभाग आहे हा नोंदवणार आहेत. आणि या पद्धतीने आता आठ ते नऊ दिवस झालेले आहेत. पाहू शकता पंचवीस ऑगस्टपासून हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. शासनाचे शासनाकडून पाहू शकता जे अधिकारी आहेत या ठिकाणी भेट देऊन आलेले आहेत. लवकरच या संदर्भात काहीतरी तोडगा निघून शासनामार्फत काहीतरी अपडेट दिली जाऊ शकते. आज पाहू शकता मंत्रिमंडळ बैठकाची निर्णय मंत्रिमंडळ बैठक झालेली आहे. यामध्ये सुद्धा हा विषय घेतला जाण्याची शक्यता आहे, घेतला घेतलेला असेल आणि या संदर्भात तुकाराम बाबांना पुढची अपडेट त्यांना लवकरच दिली जाईल. तर ह्या झाल्या दोन अपडेट. पाहू शकता A B S Aadhaar based G attendance system आहे, हजेरीला विरोध केला जात आहे. आता विरोध केल्यानंतर पाहू शकता मी आता आपण आपली जी जिल्हा आस्थापना आहे किंवा पाहू शकता तुमची जी आस्थापना आहे तुम्ही चौकशी केलीत आधार बेस्ड एनेबल सिस्टीम हजेरी सिस्टीमसाठी, तर त्यांना अजूनसुद्धा त्यांनी कोणत्याही पद्धतीची अपडेट आली नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळे पाहू शकता हजेरी पत्रकसाठी जी आधार बेस्ड सिस्टीम आहे ही सध्या लागू होणं कठीण वाटतंय, कारण एक ते दोनच महिने राहिलेले आहेत. जोपर्यंत ती प्रोसेस सुरू होईल पूर्णपणे तोपर्यंत सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ जो आहे हा संपत येणार आहे. त्यामुळे पाहू शकता ए बी एसबद्दल घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यानंतर तुकाराम बाबांची जी काही भूमिका असेल, जे काही नियोजन असेल त्याला सगळ्यांचा जिल्हास्तरीय पाहू शकता संपूर्ण छत्तीस जिल्ह्याअंतर्गत जो त्यांचा सहभाग आहे हा सहभाग शंभर टक्के असणं आवश्यक आहे. तर आजच्या या व्हिडिओ सेशनचं मुख्य महत्त्वाचे म्हणजे पाहू शकता पगार जो आहे ज्याचे सगळेजण वाट पाहत आहेत, तर या संदर्भातली महत्त्वाची अपडेट म्हणजे या दोन दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये शंभर टक्के सगळ्यांचा पगार जो आहे जमा होणार आहे. यानंतरनं जो एस एम एस प्राप्त होईल आल्यानंतरनं सुद्धा आपण डिटेलमध्ये कोणकोणत्या विभागासाठी कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पगार प्राप्त झाला आहे, पगार जमा झाला आहे या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ सेशन घेणार आहोत. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.